तर हॅलो मित्रांनो, आज आहे माझा प्रॅक्टिकल, म्हणून बसस्टँडला बसलोच होतो की माझी गाडी गेली. गाडी गेलून बसल्याच्या नंतर लगेच ओमकार दिसला. तो पण माझ्यासोबत प्रॅक्टिकललाच येणार होता. आम्ही गाडीवर बसल्याच्या नंतर आम्ही गाडीवर अजय, मी, ओमकार तिघे तिघं होतो. ओमकारच्या लक्षात आले की बाबा हॉल तिकीटचे पैसेच घेतले नाहीत, पण परीक्षेला बसू देणार नाही सर. म्हणून आम्ही काय केलो, येवतीच्या फाट्याला जाऊन थांबलो. हा येवती फाटा. येवती फाट्याला अशामुळं थांबलो की ओमकारचे पप्पा रिक्षा घेऊन येत होते, म्हणून आम्ही येवती फाट्याला त्याच्या वडिलांची वाट पाहत होतो. तेवढ्यात त्याचे पप्पा आले आणि ओमकार त्याच्या वडिलाकडून पैसे घेतला. पैसे घेतल्याच्या नंतर आम्ही लगेच कॉलेजकडे निघालो. हे आहे आमचं कॉलेज, जमला नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, सकनूर तांडा. घनदाट जंगलात आहे आमचं कॉलेज. हे आहे आमचं कॉलेज आतमधून. दोन मजली कॉलेज आहे. हा ग्राउंड कॉलेजचा. आज रविवार असल्यामुळे कमी मुले दिसतात. हे टेरेस. आम्ही हॉलकडे आलो होतो, आमच्या परीक्षा हॉलकडे. हा आहे आमचा हॉल. मग टाईम झाला नव्हता. अजय म्हणतोय हॉस्टेलकडे जाऊन येऊया. आज आमचा लास्टचा दिवस होता, म्हणून आम्ही हॉस्टेलकडे चाललो होतो. हॉस्टेलची ही मुलं प्रशांत घोडके, जुबेर शेख. प्रशांत घोडके आहे हा, जुबेर शेख हा आहे हॉस्टेल. आणि ही सगळी आहेत हॉस्टेलची मुलं. हा महेश, हा महेश आहे आणि हा जे जे राव पॅड घेऊन येत आहे इकडं. प्रार्थनेसाठी घंटी वाजली होती, मात्र आम्ही सगळे टेरेसवर होतो. आम्ही प्रार्थनेला काही गेलो नाही. हा आहे हॉस्टेलचा डॉन सचिन. ही सगळी आमची बिलाडीची पोरं चर्चा करत आहेत पेपरात काय लिहायचं काय नाही. आपण एकदा टेरेसवर जाऊन वरचं कॉलेज दाखवू तुम्हाला. हे टेरेसवर गेल्याच्या नंतर सगळं जंगलच आहे इकडे तिकडे. हे पाहू शकता ऑफिस. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.